मित्रांनो, जय शिवराय. स्वागत करत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की काही मित्र मला बोलत होते की अं, जे तुम्ही कमवताय ते दाखवू नका आणि काही कमेंट करत आहेत, जे कमवताय ते दाखवा, म्हणजे आम्हाला त्यातून काहीतरी एक्सपिरियन्स मिळेल, काहीतरी त्यातून शिकता येईल. ठीक आहे, दोघांचंही म्हणणं आपण ऐकलं मित्रांनो. तर काय होईल मित्रांनो, यांनी रिक्षा घेणं बंद होणार आहे का? तर नाही. परमिट जेव्हा बंद होईल त्यावेळेस तुम्ही रिक्षा अं, रिक्षाला परिणाम दिसेल, तुम्हाला रिक्षा धंद्याला परिणाम दिसेल की तुमचं ज्यावेळेस खरंच परमिट बंद होईल त्यावेळेस तुमचा फायदा होणार आहे. परंतु परमिट अजूनही बंद नाही, याच्याविषयी कोणीही चर्चा करत नाही. फक्त हा असा करतोय, तो तसा करतोय, फक्त एकमेकांचे पाय खेचत आहेत. तर मित्रांनो, <clears throat> परमिट जेव्हा खरंच बंद होईल त्याचा परिणाम आपल्याला लगेच दिसून येईल. पण कारण की परमिट एवढे सुटलेले आहेत, तर रोज वीस तीस प्रत्येक आरटीओला जा सकाळी तुम्ही, रोज लाईनच्या लाईन लाईन लागलेली आहे रिक्षा घेण्यासाठी. कोणी पार्ट टाइम साठी घेत आहे, कोणी खरंच धंद्यासाठी घेत आहे, कोणी ओव्हर टाइमपास म्हणून घेत आहे. परमिटचा एवढा बाजार झाला मित्रांनो, कोणी पाच दहा हजार रुपये घेऊन जात आहे, त्या परमिट आम्हाला लगेच एजंट लोक लगेच काढून देत आहेत. आणि जर तुम्ही पाहिलं तर या संघटना पहा तुम्ही, आता रिक्षा संघटना एकत्र जर आल्या तर परमिट बंद होऊ शकतं, पण कोणीही एकत्र येत नाहीये. त्याला आपापलंच पडलेलं आहे मित्रांनो. कारण की प्रत्येक काही रिक्षावाले पहा, या संघटनाचे दहा जण जोडले आहेत, या संघटनेचे दहा जण जोडलेले आहेत आणि यातून सगळ्या रिक्षावाल्यांचा तोटा होत चाललेला आहे. परमिट अजून निघतच आहेत. रोज सकाळी गेला तुम्ही, रोज आरटीओ ला रोज पासिंग तेवढ्याच गाड्या नवीन एवढ्या आलेल्या आहेत. आता बजाज घ्या, कोणी टीव्हीएस घ्या, कोणी इलेक्ट्रॉनिक घ्या, खूप रिक्षा आलेल्या आहेत. आता जेव्हा ज्यावेळेस खरंच परमिट बंद होईल तेव्हाच या रिक्षा धंद्यावर परिणाम दिसून येईल तुम्हाला मित्रांनो. परंतु याच्याविषयी कुणीही बोलत नाही. परमिट ज्या ज्या संघटनाशी जे जे रिक्षावाले जोडलेले आहेत ते जाऊन स्पष्ट त्यांना का विचारत नाहीत की आमचं परमिट का तुम्ही बंद करत नाहीयेत? परमिट जेव्हा बंद होईल त्यावेळेस हे होईल. कारण की आता मी स्टेशनला होतो, दहा कस्टमरसाठी शंभर शंभर गाड्या उभा आहेत आता स्टेशनला. एवढी गर्दी नाहीये तिथं स्टेशनला आणि एवढ्या रिक्षा आहेत की विचारायचंच काम नाहीये. रिक्षावाल्यांनो, एकमेकांचे पाय खेचणं बंद करा आणि या संघटनेला थेट सवाल विचारा तुम्ही की आमच्यासाठी तुम्ही परमिट केव्हा बंद करणार? फक्त उबेरचा रेट आम्ही वाढवला, हा श्रेय घेतोय, तो श्रेय घेतोय, मीच वाढवला, मीच वाढवला. अरे तूच वाढवला बरोबर आहे, परंतु हे परमिट विषयी कोणी का बोलत नाहीये? परमिट ज्यावेळेस खरंच बंद होईल त्यावेळेस मग एक मोर्चा काढा ना, डायरेक्ट ओला उबेर विषयी डायरेक्ट जो रेट आहे तो काढा. हे सारखं चालू आहे. मी जसा रिक्षा घेतला तसं चालू आहे. उबेर कमी करतोय, एकदा ओला कमी करतोय, एकदा rapido वाढवतोय, एकदा उबेर वाढवतोय. ह्यांचा खेळ आपसा आपसात चालू आहेत. हे मिली बघत आहे यांची सर्वांची. तर अजून सरकारी ॲप तर मी जसं रिक्षा घेतलं तसे येत आहेच म्हणताय, भारत टॅक्सी ॲप येत आहे म्हणताय, कोणी छावा राईड बुक बुक येणार म्हणताय, अजून कुठले कुठले ॲप येणार होते, कुठलंच ॲप नाही आलं. लॉकडाऊनचा फायदा फक्त रॅपिडोने केला मित्रांनो. नवीन रॅपिडो आलं लॉकडाऊनमध्ये आणि ओला उबेरची वाट लावून पुढे निघून गेले त्यांच्या. तर रेट व्यवस्थित देत होतं रॅपिडो आलं, पण त्यांनी पण आता रेट कमी करत चाललंय. म्हणजे यांची सर्वांची मिगी मिली बघत आहे मित्रांनो. रिक्षावाले एकमेकाला सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे हे होत आहे. कारण की रिक्षावाले जर एकत्र आले आणि प्रत्येक संघटनेला तुम्ही विचारलं स्पष्टपणे की आमचं परमिट का बंद होत नाही, तर एकही संघटनावाला अध्यक्ष असो किंवा कोणी उपाध्यक्ष असो, नाही तर कोणीही असो, कोणीही सांगत नाही की परमिट केव्हा बंद होईल. तर याविषयी काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही कोणाला समस्या असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा मित्रांनो. तर व्हिडिओ मी तुम्हाला कसा दाखवला तर आवडेल हे पण कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर धन्यवाद.